RS update गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आताच्या घडीची सर्वात आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तर वेळोवेळी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी जी काही शासनाकडे मागणी केली होती ती मागणी मान्य करून शासनाने या ठिकाणी एक शासन निर्णय जारी केलेला आहे. तर ही मागणी कशाच्या संदर्भामध्ये होती? तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाचा कालावधी जो होता हा कालावधी 31 मार्च 2025 हा अंतिम कालावधी होता आणि या अंतिम कालावधीमध्ये विकल्प भरून देत असताना कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये अनेक शंका कुशंका होत्या. तर या शंका आणि मुदत जवळ येत असल्यामुळे सर्व कर्मचारी हे संभ्रमावस्थेमध्ये होते आणि हे संभ्रमावस्था दूर करण्यासाठी ना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वेळ हवा होता. तर यासाठी मुदतवाढीसाठी वेळोवेळी राज्य कर्मचाऱ्यांनी मागणी केली होती आणि त्या संदर्भातील जो शासन निर्णय आहे हा या ठिकाणी शासनानं निर्गमित केलेला आहे. दिनांक 28 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांनी एक शासन निर्णय निर्गमित करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी जी काही मुदत दिलेली होती ही मुदत वाढ देण्यासंदर्भामध्ये हा शासन निर्णय हा या ठिकाणी निर्गमित केलेला होता. तर बघा, NPS 1 November 2005 नंतर जे काही कर्मचारी लागलेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना NPS ही योजना लागू होती आणि NPS मधून राज्य शासनाची जी काही सुधारित निवृत्ती पेन्शन योजना असेल किंवा UPS योजना असेल हा विकल्प निवडण्यासाठी शासनाने 31 मार्च 2025 ही अंतिम दिनांक दिलेली होती. परंतु या ठिकाणी आता वेळोवेळी कर्मचाऱ्यांनी मागणी केल्यामुळे ही मुदतवाढ या ठिकाणी झालेली असून हे 31/3/2025 पर्यंत देण्यात आलेली मुदतवाढ ही पुढे एक वर्ष म्हणजेच 31/3/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.